ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने येथे जमलेले वारकरी शिक्षण संस्थेचे सगळे ट्रस्टी मंडळी, गावोगाव विखुरलेले कीर्तनकार, गुणीजन, गायक, वादक आणि त्यांच्या बरोबर आलेले हे सगळे भाविक जन आणि माय माऊल्यांनो, हा सगळा वैष्णवांचा एक देदीप्यमान आणि चिरकाल स्मरणात राहणारा अशा तऱ्हेचा सोहळा आहे. आणि या ठिकाणी मी एक अत्यंत विचित्र माणूस आपल्या समोर आलेला आहे. हा थोडासा विरोधाभास वाटतोय आणि केवळ केवळ आणि केवळ कुरेकर बाबांच्या कृपेमुळेच मी या ठिकाणी बसलेलो आहे. जर श्रद्धा असेल, विश्वास असेल आणि प्रेम असेल तर काय होऊ शकतं हे सांगण्यासाठी कुठली पुराणातली कथा सांगण्याची काही गरज नाही आहे. दोन दिवसापूर्वी जो माणूस टायफॉइडमधून आणि काविळीमधून थोडासा बरा होत होता, ज्याचा झोल जात होत होता, हा माणूस या ठिकाणी उभा राहिलाय. याचं कारण केवळ आणि केवळ कुरेकर महाराज आहेत. रात्रीच्या वेळेला फोन केला आणि नाही म्हणू शकला नाही, महाराज मी आजारी आहे, तुम्ही यायला पाहिजे. आम्ही आलो आहेत. आणि जसजसे आम्ही आमच्या गावापासून आळंदीपर्यंत येत गेलो तसतसा ताप आणि सगळी अशक्तपणा संपून गेला. आणि या ठिकाणी आपण पाहत आहेत, दोन दिवसापासून मी या ठिकाणी सगळ्या ठिकाणी फिरतोय, वावरतो आहे. दुःख दैन्य सगळंच संपून गेलेलं आहे. आणि ही कृपा ह्या सगळ्याचं जे अधिष्ठान आहे त्या जोग महाराजांची आणि जोग महाराजानंतर त्यांचंच कार्य मोठ्या जिद्दीने आणि तपस्वीने तपस्वीपणाने चालू ठेवणारे कुरेकर महाराज यांच्यामुळेच आहे. आज देखील मला इथे बोलावं लागेल याचं काही मला माहीत नव्हतं, पण त्यांनी फोन केला, आम्ही या ठिकाणी आलोय. दहा मिनिटं फक्त आशीर्वाद वचन द्यायचं आहे, व्याख्यान नाही आहे. जोग महाराजांनी हा जो शंभर वर्षापूर्वी ज्ञानाचा नंदादीप लावलेला आहे, या ज्ञानाच्या नंदादीपावर आपली निरंजना लावत आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हे वारकरी पसरलेले आहेत. आणि पूर्वी जे लावलेलं एक छोटंसं झाड आज मोठा काय झालेला आहे, वृक्ष झालेला आहे. छोटंसं रोप मोठ्या वृक्षाच्या स्वरूपामध्ये प्राप्त झालेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की शताब्दीच्या काळामध्ये आपण विचार करत असताना माझ्यासारख्या त्रयस्थ माणसाला, मी काही संस्थेमध्ये शिकलेलो नाही आहे, तरी पण काय पूर्वजन्माचं स्नेहबंधन असेल हे मला माहीत नाही, पण वारकरी शिक्षण संस्थेबद्दल सहज स्वाभाविक प्रेम, प्रेमाचा झरा वाहत राहतोय. काय कारण आहे मला माहीत नाही, पण आपलीच काहीतरी पुण्याई असेल असं मला वाटतंय. आणि सदैव कुरेकर बाबांची कृपा आमच्यावर राहत राहील, सदैव वाहत राहिलेला आहे. का कोण जाणे आम्ही विनाकारण कसे काय त्यांच्या कृपेचे पात्र झालेलो आहोत. असू द्या, शताब्दीच्या निमित्ताने मला असं वाटतंय गावोगावी जी अनेक शेकडो वारकरी मंडळी या शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने एक गेले चार पाच महिन्यापासून सेवा देत आहेत, धडपडत आहेत, प्रसिद्धी करत आहेत, त्याचाच परिणाम स्वरूप म्हणजे हा सोहळा आहे. याच्यासाठी सगळ्या वारकरी मंडळींची गेल्या कित्येक महिन्याची मेहनत आहे. आणि माझ्यासारख्याला माणसाला हा सोहळा पाहिल्यानंतर वाटतं की अशा तऱ्हेचे सोहळे दर वर्षाला व्हावेत. जशा तऱ्हेने आपला वारी होते, जशा तऱ्हेने कार्तिकीला आपण या ठिकाणी येतोय, तशा तऱ्हेने वर्षातून एक सोहळा हा सत्संगाचा देखील या ठिकाणी होत राहावा. अनेक कीर्तनकाराची कीर्तन प्रवचन सगळ्यांना ऐकायला मिळावीत. आणखी एक मला वाटतंय की आता ही अशी परिस्थिती आलेली आहे, वारकरी शिक्षण संस्थेने, जोग महाराजाच्या संस्थेने जे जागोजागी कीर्तनकार तयार केलेले आहेत, ह्या सगळ्याच आपल्या माणसावर एक जबाबदारी आलेली आहे. बघा, विस्तार याचं नाव जीवन आणि संकोच याचं नाव मरण. तेव्हा आता याच्यानंतर आपण विस्ताराची योजना करावी असं मला वाटतंय. ही एवढी मोठी जागा वारकरी शिक्षण संस्थेची आहे. ह्या ह्या जागेवर मला वाटतंय, माझी एक कामना आहे की एक हजार विद्यार्थी या ठिकाणी राहतील अशा तऱ्हेने वारकरी विद्यापीठ व्हावं, हे माझ्यासारख्या शुभेच्छकाची ही इच्छा आहे. ज्या ठिकाणी अल्पोपहार, दोन वेळाचं जेवण आणि राहण्याची व्यवस्था आणि शिक्षकांची सगळी व्यवस्था होईल अशा तऱ्हेचं एक विद्यापीठ असावं. आणि ही जबाबदारी सगळ्या वारकरी कीर्तनकारावर तुम्ही द्या, तुम्ही काही करू नका. हे सगळे कीर्तनकार गावोगावाला जाऊन प्रचार करून एक गेल्या पाच पाच दहा वर्षामध्ये हे विद्यापीठ या ठिकाणी उभारून दाखवतील. तुम्ही फक्त होय म्हणा. तुम्ही होय असं तर म्हटल्यानंतर एक हजार लोक या ठिकाणी भक्तीचं, ज्ञानाचं, वैरागाचं शिक्षण घेऊन जागोजागी प्रचार करतील. मी म्हटलेलं आहे, विस्तार हे जीवन आहे. अजूनपर्यंत आपण या पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्येच राहिलेलो आहोत. कितीतरी विस्तृत, गेल्या वेळेला सुद्धा मी असंच सांगितलं होतं, महाराष्ट्राच्या विस्तृत क्षेत्रामध्ये आपण पसरलं पाहिजे, मराठवाड्यामध्ये आपण पसरलं पाहिजे, खानदेशामध्ये आपण पसरलं पाहिजे, गुजरातच्या त्या भागामध्ये पसरलं पाहिजे, मध्य प्रदेशाच्या त्या भागामध्ये पसरलं पाहिजे, कर्नाटकाच्या भागात पसरलं पाहिजे, कोकणामध्ये आपण गेलं पाहिजे, आदिवासी क्षेत्रामध्ये आपण गेलं पाहिजे. एक मिशनरी जशा तऱ्हेने जातो तशा तऱ्हेने वारकऱ्याने देखील विठ्ठलाचा आणि वारकरी ह्या शुद्ध निर्मळ संप्रदायाचा प्रचार केला पाहिजे. आणि ही जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. आणि ही जबाबदारी अशा तऱ्हेने आपण सगळं, आपणाला काही बोलण्याचा अधिकार देण्याचा मला अधिकार नाही आहे, पण मी एक शुभेच्छक म्हणून सूचना करतोय की संस्थेची अशीच काही रचना तुम्ही करा की एक हजार माणसं या ठिकाणी शिकतील, मोठी होतील आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातील. हे मला सांगण्याचं कारण एवढं आहे, ज्यांची दैवत निर्मळ नाही आहेत, ज्यांचं तत्वज्ञान निर्मळ नाही आहेत, अशा तऱ्हेने अत्यंत पाखंडी संप्रदाय जागोजागला काय करतायत, उभार करतायत. आणि ज्याचं दैवत निर्मळ आहे, ज्याची नीती निर्मळ आहे, ज्याचं तत्वज्ञान निर्मळ आहे आणि ज्याचा साधकही निर्मळ आहे, असा माणूस मात्र एक सीमित राहतोय. याचंच वाईट.
याचंच वाईट वाटतंय. हा संप्रदाय वाढला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, म्हणून मी शुभेच्छा देतोय. आम्ही तुम्ही आम्हाला सांगा, वर्षाला एवढ्या एवढ्या गोण्या गहू जमा करून द्या, आम्ही जमा करून देऊ. सगळेच जी कीर्तनकार मंडळी आहेत, बघा, जे झाड मोठं होतं ना, त्याच्या शाखा ज्या वाढत जातात ते बुंध्याला बळकट करत जात असतं. तेव्हा आम्ही जे कीर्तनकार जागोजागी पसरलेले आहेत ते आपलं वैभव वाढत असताना वारकरी शिक्षण संस्थेचं वैभव कसं वाढेल, ही संस्था कशी मोठी होईल, ही संस्था कशी अधिक विस्तारेल याचा आपण विचार कराल. आणि मी म्हणतोय त्या सूचनेप्रमाणे तुम्हीही संस्थेकडे आपली आग्रहाची विनंती कराल असं मला वाटतंय. आशीर्वादाचं वचन जास्त वेळ करायचं नसतं, ते काय प्रवचन वगैरे नसतंय. लोक कधी एकदा हा आवरतोय अशा तऱ्हेनेच बघत असतात. मी संस्थेला, संस्थेच्या शिक्षक वर्गाला, ट्रस्टी मंडळींना, साधकांना शुभेच्छा देतोय. जोग महाराजांना अत्यंत विनम्रपणे भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतोय. संस्थेच्या सगळ्याच माजी शिक्षकांना आणि संस्थापकांना भावपूर्ण श्रद्धांजली, पुष्पांजली अर्पण करतोय आणि मी माझं आशीर्वचन संपवून देतोय. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.